नमस्कार, news nama बातम्यांच्या जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लातूरच्या शिक्षण क्षेत्रामध्ये आणखी एक नवीन चेहरा रुजू झालेला आहे. लातूरच्या पंचायत समितीच्या शिक्षण विभागामध्ये गट शिक्षणाधिकारी म्हणून सी.आर. शेख हे रुजू झालेले आहेत. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. सर, आपलं स्वागत आहे. कशा पद्धतीनं आपण येणाऱ्या काळात काम करणार आहात, कसा लातूरचा आपल्याला अनुभव आहे, काय विजन असणार आहे सर आपलं?
नमस्ते, मी सी.आर. शेख, गटशिक्षणाधिकारी म्हणून इथं लातूर पंचायत समितीमध्ये रुजू झालेला आहे. यापूर्वी मी गटशिक्षणाधिकारी म्हणूनच पंचायत समिती अंबेजोगाई, जिल्हा बीड येथे काम केलेलं आहे. या पदावरचा माझा जो अनुभव आहे यापूर्वीचा काम करत असतानाचा, त्या अनुभवाचा फायदा मला नक्कीच इथंही होईल अशी मला खात्री आहे. आणि त्या अनुभवाच्या जोरावर मी इथं देखील विशेषतः जे शालेय विद्यार्थ्यामध्ये गुणवत्ता वाढीसाठी जे प्रयत्न मला करायचे आहेत ते प्रयत्नाचं विजन घेऊन मी इथं आलेलो आहे. आणि विशेष म्हणजे ज्या आमच्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या जिल्हा परिषद शाळामध्ये देखील गुणवत्ता वाढ करण्यासाठी आम्ही विविध स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून शिष्यवृत्ती असेल किंवा इतर नवोदयची प्रवेश परीक्षा असेल किंवा इतर शासनाच्या कोणत्याही योजना असतील त्या योजना आम्ही सर्व विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील असणार आहोत. आणि यासोबतच जिल्हा परिषदची गुणवत्ता आणि पटसंख्या वाढविण्यासोबतच लातूरमधील एक जो लातूर पॅटर्न आहे याला आणखीन आम्ही चांगल्या पद्धतीनं पुढं नेण्याचा प्रयत्न या ठिकाणी सर्वजण मिळून करणार आहोत.
त्याचबरोबर आता नुकताच राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलाच्या वतीनं या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. प्राचार्य DN केंद्रे सर, मुख्याध्यापिका स्वाती केंद्रे मॅडम आणि त्याचबरोबर मुंडे सर येथे उपस्थित आहेत. आपण केंद्रे सरांकडे जाऊया. सर, काय सांगाल, आपण आता सी.आर. शेख सरांचा सत्कार करून त्यांना काय शुभेच्छा दिल्या आहेत?
राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलाच्या वतीनं शेख सी.आर. साहेब यांचा हृदयपूर्वक आम्ही सत्कार केला. त्याचं कारण असं होतं की मागच्या वर्षी आम्हाला आधार कार्ड अपडेट करताना एक प्रॉब्लेम आला होता. त्यांना फोनवर विनंती केली आणि तो प्रॉब्लेम त्यांनी अतिशय सरळ हातानं न भेटता सॉल्व करून दिला. त्याच्यामुळं आमची संख्या 100% आधार नोंदणी करण्यासाठी मदत झाली. अतिशय होतकरू, मनमिळाऊ, अभ्यासू असं व्यक्तिमत्व शेख सरामध्ये दिसून आलं. त्याच्यामुळं लातूरमध्ये त्यांचं हार्दिक स्वागत केलं आणि त्यांनी या ठिकाणी ज्या ज्या सूचना आम्हाला शिक्षण क्षेत्रात करतील त्या अंमलबजावणी करण्याचं काम आणि सहकार्य करण्याचं काम संस्थाचालक संघटनेचा कोषाध्यक्ष या नात्याने आम्ही सर्व टीम मिळून करू.
मॅडम, आता गट शिक्षणाधिकारी सी.आर. शेख यांना आपण काय शुभेच्छा दिल्या आहेत, काय सांगाल?
नुतन गट शिक्षणाधिकारी सी.आर. शेख यांचं सर्वप्रथम लातूर नगरीमध्ये सर्व शाळांच्या वतीने, मुख्याध्यापक, शिक्षक आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आणि गट शिक्षणाधिकारी महोदय हे आपल्याला माहीतच आहे की यापूर्वी त्यांनी आंबेजोगाई ते गट शिक्षणाधिकाऱ्याचं कार्य उत्तम प्रकारे पार पाडलेलं आहे. तर आम्हाला लातूरकर या ह्या अपेक्षा व्यक्त करतो की ज्या काही अपार ID संदर्भात आणि UDISE प्लसमध्ये रिक्वेस्ट कन्फर्म करण्याच्या संदर्भात ज्या काही शाळा सहकार्य करत नाहीत त्या शाळांचं सहकार्य निश्चितच गट शिक्षणाधिकारी देतील आणि गट शिक्षणाधिकारी यांच्या सूचनेचे पालन सर्वच आम्ही मुख्याध्यापक, सर्व शिक्षक यांचं सहकार्य त्यांना लाभणार आहे. आणि त्याचबरोबर लातूर पॅटर्न जसा कसा महाराष्ट्रात आणि भारतात नंबर 1 आहे, तो नूतन गट शिक्षणाधिकारी यांच्या सहकार्याने तो तसाच उज्ज्वल आणि ठाम राहील याची अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.